नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज माझा मित्र बरेच मला वाटतं आता 7 ते 8 महिन्याने भेटला आहे, म्हणजे धोंडू, त्याला आम्ही केशव पांचा आणि किमी. आता समोर रान बघा आणि वरती आमच्या आहेत काजू, काजूची झाडं वरती आहेत. ह्या रानातून आम्ही वाट काढून आता जाणार आहे. तर बघू आता, म्हणजे काजूमधला फेरफटका. आता जाऊन बघूया काजू धरलेत की नाही, आणि असेल तर मग काढताना तुम्हाला दिसणारच आहेत. आणखी मेन म्हणजे चोरापासून खूप सावध राहावं लागतं, कारण इकडे माणूस जेव्हा नसतो आपण, आता मी 2-3 महिने मुंबईलाच राहिलो, त्याच्यामुळे साफसफाई तर राहिले, परंतु आता बघायला पाहिजे की किती काजू धरलेत की नाही. तर आता हा काजूचा फेरफटका म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळणार. आणि माझी बाग म्हणण्यापेक्षा सध्या मी साफसफाई तर काय केलेली नाही, पण बरीचशी झाडं, 150 झाडं आहेत जवळजवळ माझी दोन्ही ठिकाणी. आपण उभा आहे त्याच्या पाठच्या साईडला आहे, आता जाणार ते वरच्या साईडला. आता वरच्या साईडला सोबतीन का घेऊन यावं लागतं सांगतो तुम्हाला, कारण वरच्या साईडला गेलं का गौ रेडे असतात, म्हणून कोणतरी सोबतीला लागतं. आणि छोटे जे त्याला वाघ म्हणतो, पण कुठचे वाघ, छोटे वाघ असतात ते, त्याची भीती, त्याच्यामुळे कोणाला तरी संगतीन घेऊन यायला बरं वाटतं, नाहीतर एकटा आपण काही येऊ शकत नाही या रानात. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा करवंद काढत चालला. हा बघा माझा खास मित्र धोंडू म्हणतो, पण त्याचं नाव आहे केशव, पण मी त्याला धोंडूच बोलतो. हे बघा, हे करवंद काढत चालला आहे आता तो. कामाला मी आलो एका, शाबाश, काढत घे, चल. कामाला आलोय काजूच काढण्यासाठी, पण हे वाटेने गेलं तर काय नाही, करवंद वगैरे मिळतात. आता हे बघा करवंद तयार झाले, हे बघा करवंद आता तयार होत आहेत. चल आता एवढं डोंगरवरती चढून जायचं आहे, वरती माळ आहे समोर बघ रे. बाकी काय ना, गौरेड्याचीच भीती वाटते. आता काय दिवसाचं का वाघ तिकडे येणार नाही आहे, तरी पण गौरेडे असतात. रस्ता काढत आहे. बघ रे, काटेरी झाड असेल ना करंदीचं, ते साईडला कर रे. सावकाश पातेर आहे हाय ना, चल साईडला कर. आणि बघ रे पुढे बघ, आधी बसलेला असायचा.
काठीचा आवाज आला बस.
आवाज दे, आवाज दे, चल. कारण आम्ही आहेत सगळे मुंबईकर, त्याच्यामुळे काय होतं इकडची माहिती नाही आपल्याला, कमी आहे. गावची मुलं जी असतात त्यांना सर्व माहिती आहे, वाटा विटा बरोबर. चौकस ठोकवत चल काठी, कोण असेल तर पळून चाल पुढे. आवाज देत चल. अरे बापरे, दमायला होता. बापदादाने जागा पण एवढ्या लांब घेतलेत तर काय बोलण्याची सोय नाही. जागा काय आम्ही नाही घेतल्या, पण बापदादाने घेऊन ठेवलेल्या आजोबा पंजोबाने, त्या होण्याच्या आमच्या ह्या जमिनी, पण खूप अडचणीमध्ये जागा आहे त्या. अरे बापरे, आता तुम्हाला वरती माळ पण दाखवतो. ती वहिनी एकटीच काम करते तिकडे. ते बघा, कालच मुंबईवरून आल्या त्या काजू काढण्यासाठी. ह्या काजूची झाडं आहेत. ती बघा वहिनी तिकडे पातेरा लोटते. ह्या काजूची झाडं आहेत, चांगली लागले आहेत सर्व, छान लागले झाडं.
बाटली आणलेली.
अरे पाणी नाही आणलं, पाणी आणायला पाहिजे होतं. सॉरी, म्हटलं नदीतून पिऊन येईन वरती, पण नदीमध्ये पाणी नाही बरोबर. वर्ष फक्त 2 वर्षाचे आहेत, म्हटलं नंतर काम करता येईल. हे बघा माझी ही झाडं अजून लहान आहेत, 2 वर्षाची आहेत. हे बघा दिसतंय हे. आणि हे बघा तुरेवले आहेत लहान असून, किती रान खूप भरपूर आहे बघा. आता हे वाट काढत जायला लागतात. हे बघा ही मळलेली आहे म्हणजे कोणतरी येऊन, हे लहान झाड आहेत अजून. आता तुम्हाला मोठी झाडं पण दाखवतो जे 3 वर्ष होऊन गेले. हे बघ करपला तुरा करपला देता ह्या उन्हामुळे.
काढायची म्हणजे
जेवढे आहेत ते सर्व काढून घे. ठीक आहे, पिशवी घे माझी खिशातली,
आहे काय, मी कशाला आणली?
घे मग थोडे थोडे घेऊन ना काढून. ती फाट सगळ्या काढ, सगळ्या काढ ज्या आहेत त्या
सगळ्या काढू काय? बघा, नाही तर मग म्हणशील मग माझ्या सगळ्या काढला.
काढ. काय ठेवायचे नाही आहेत, कारण परत वरती परत इकडे येता येणार नाही.
बारीक आहेत ते वाटतं तरी.
ही सर्व माझी झाडं आहेत पूर्ण. हे बघा, इथपासून पूर्ण हे जे दिसत आहेत हे बघा, सर्व माझी झाडं आहेत वरपर्यंत आहेत. सुकलेलं झाड दिसतंय वरती एकदम, हे झाड नाही, त्याच्या वरती झाड तिथपर्यंत आपल्या काळजी आहेत. पण काय अजून लहान आहेत का, धरलेली नाही तेवढी. आणि ते बारीक एकदम घेऊ नको, जून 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 झालेलं घे, जून झालेलं तेवढं घे.
नाही नाही, बारीक आहेत रे एकदम.
तो बघ त्या साईडला देडा जो जाड असेल त्या घे, पाठच्या साईडला आहेत बघ.
तर एखादा वेळ आला नाही, नंतर कधी आला तर काढतील ना ते.
हां हां,
किती नंबर म्हणायचे?
ही 4 नंबर आहेत आपल्याकडे सर्व. ती नको नाही, हां ही घे. ते काय देडे तोडून टाकायचे तिथच्या तिथे. तो बघ घे, हां असे घे. असे जाड झालेले ना की ते बऱ्यापैकी करतात, ते पूर्ण घे. हे झाड खूप लवकर मोठं झालं, ह्याला 3 वर्ष होऊन गेल्या पूर्ण, म्हणून ते मोठं झालं. ह्याला सुद्धा 3 वर्ष पूर्ण झाले. ह्या सर्वांना 3-3 वर्ष झाले, पूर्ण होऊन गेले 3 वर्ष.
वर नाही ना,
आहेत काढत्या सावकाश, पेचू नको फक्त.
कसं करायचं? त्याला सांभाळून काढावं लागतं.
सगळं काढावं लागेल. ह्या झाडावरती जास्त आहेत,
वरती आहे का?
वरती आहेत. एक काम कर,
हा,
हां हां
हे कोवळे काढू का राहू दे, पण घेऊ.
नाही ते घे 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 ते, हां घे ना, कोवळी नाही ते, घर चांगला झाला त्याच्यात. हां काढ, आणि त्या कच्च्या पण घे सर्व आहेत त्या. हां तेव्हाच इथून येत नाही तो लोक कोणीकडे, सगळं बंद आहे ना. एखादं चोरणार तो येणार आहे कसाही करून, पण नेहमी येणारे लोक नाही येऊ शकत.
वरती ना काय
ते फक्त चोरटे असतात तेच.
हिरव्या पण घे, दोन्ही पण घे. थांब जरा फोटो काढूया तुझा. आता आम्ही आमच्या काजूच्या बागेत आलो आहे. हे बघा माझे भाऊ आले आज काजू काढायला. हे बघा सर्व लागलेत, कारण आम्ही 3 महिने जवळजवळ मुंबईला काढले, त्याच्यामुळे इकडे लक्ष द्यायला मिळालं नाही. राजू ते बारके देडेवाल्याचे नको काढू, चांगलं पिकलं एकदम बोंडू ते बघ, ते बोंडू झालेत ना ते काढ.
नाही, ते पण पिकलेलेच आहे.
ऐकलं, हा पिकलेले पण त्याचे बोंडू मोठे होणार आहेत. हा ते हिरव्या पण घे, ते नको राजू.
बोंडू नाही होत त्याच्यामध्ये. बोंडू नाही होणार मोठं. नाही होणार ते, म्हणून. आणि ते वेगळीच जात आहे.
ही आहे ना 4 नंबर जात आहे आपले वेंगुर्ला 4 नंबर. अरे मग हिरव्या का येत आहे की नाही?
घेतय रे, पण हिरव्या ते दिसत नाही तेवढ्या जास्त ना आपण आहे. हिरव्या जास्त दिसत नाहीत ना, पण ते कोवळे आहेत भाई.
ह्या बघ, ह्या काय ह्या हिरव्याच आहेत ना.
हो का?
हो चांगलं आहेत.
हे धर ना तुझ्याकडे, हे
हे कशाला उगाच आणलेलं?
इथे ठेव मग काय.
हे इथे ठेवूया ह्या साईडला. एक कोयतं इथं ठेवलं, या काजीच्या मुदात आहे.
तुझे डेट काढत नाही असंच करतो.
आलो, खूप थकलोय बघा, घाम घाम झालाय सगळा. आता हे नॅचरल पाणी झऱ्याचं, नदीचं वाहतं पाणी, मस्तपैकी पाणी पिऊया.
हा
आता दाखव.
हा बरं वाटलं की नाही?
मस्त मिनरल वॉटर, एकदम मिनरल वॉटर.
सुपर. हा
फेल फ्रीज पण फेल याच्या पुढे.
धर, मी पण थोडं पाणी पितो. ठीक आहे मित्रांनो, आम्ही लवकर का आलो, 2 ते 3 काजी बाकी होत्या काढायच्या, पण एका काजीवर साप दिसला तर म्हटलं आपण काय ते बाबा घाबरूनच पळालो. त्याला म्हटलं चल आता आपण जाऊया. आणि जवळजवळ आता 1-1.5 तास म्हणजे आता 12 वाजायला आले, ते घाबरून पळालो पण दम लागला. तर म्हटलं आता नदीचं पाणी पिऊया, एकदम झऱ्याचं पाणी आहे बघा, किती सुंदर पाणी आहे बघा.
बाय. खूप लहान झाले त्या काजी या वेळेला. हे बघा, म्हणजे हे काय आहे सांगतो तुम्हाला, सुकलेत काजी, असं नाही झाले पाहिजेत. हे बघा. अशा नाही पाहिजे ते बघा, या बाद झालेल्या आहेत, त्याचा काय उपयोग नाही आहे. पायाखाली बघा, बारके बारक्या घेऊ नको.
बारक्या नाही, तेवढंच ते.
नाही नाही, पण ते नको, बारके एकदम घेऊ नको. आपलं काजूचे गर खायला मिळतील असे तेवढ्या घे, बाकीचे ते सोडून. हा, त्या वरच्या घ्या हिरव्या. मित्रांनो हे बघा, एवढ्या आम्ही आज काजी गोळा करून आलो एकच तासामध्ये. आता काजू ज्या आहेत ते मित्रांनो त्या थोड्या कमी आहेत, कारण का अजून कोवळ्या आहेत, त्यामुळे आम्ही जेवढ्या जून होत्या तेवढ्या घेतल्या, पिकलेल्या घेतल्या. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.